आमदार डॉ. विजयकुमार गावित यांचा विरोधकांवर पलटवार. नंदुरबार येथे गृहोपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना आमदार डॉ. विजयकुमार गावित यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. शांततेत सुरू असलेल्या वाटपात विरोधकांनी व्यत्यय आणल्याचा आरोप करत ते म्हणाले की, आमच्या व्यतिरिक्त एकही नेता दाखवा ज्याने नवीन योजना आणून लोकांना लाभ दिला. योजनांबाबत विरोधकांवर आरोप. गावित यांनी विरोधकांवर गंभीर आरोप केले. त्यांच्या मते जेव्हा जेव्हा त्यांनी योजना आणल्या तेव्हा विरोधकांनी त्या बंद पाडण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ, शेतकऱ्यांसाठीच्या विहीर वाटप, शेळी मेंढ्या वाटप आणि आदिवासींसाठीच्या गाय वाटप योजना खोट्या तक्रारी करून बंद पाडल्या गेल्या. कामगार कल्याण योजनेचे श्रेय कामगार कल्याण महामंडळातर्फे सुरू असलेल्या वाटपाचे श्रेय गावित यांनी स्वतःकडे घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच नंदुरबार जिल्ह्याचा समावेश या योजनेत झाल्याचे त्यांनी सांगितले. सध्या 50,000 संचांचे वाटप सुरू असून प्रत्येकाला लाभ मिळेल असे आश्वासन त्यांनी दिले.
तुम्ही मला एक योजना यांनी दिलेली तुम्हाला दाखवून द्या ना. एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले, तुम्हाला योजना मिळणार आहे? आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला 2 महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना 5 जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे. 5 जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून. हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, सुप्रियाताई असेल, आमचं गावित कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात? तक्रारी करतात. चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पाडतात. हे काय बोलणार आहे? यांनी लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधारचे पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना गाय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काही नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, याची फॅमिली करते. हे कशाला बोलायला होतात हे? आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे. यांनी मागच्या वेळेला तुम्हाला गोरगरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं, मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं. यांनी जे पात्र नाही तरी करतात. तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेट्या वाटत होतो मी पेट्या, त्यावेळेला यांनी तक्रार केला, हे पात्र नाही, खोटे दाखले आणतात, यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रारी केल्या.
हा, आणि म्हणतात फॉर्म भरू नका, तुम्हाला काय भेटणार नाही, काय भेटणार नाही. अरे, त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला हा, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला देणार सर्वांना, तुम्ही घाई करायची नाही, भेटणार. अरे बघा, 2 दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे, तुमच्या एवढेच लोक आले, जवळजवळ 8,000 लोकांना वाटलं, इथेच वाटप केलं. तुम्ही काय गडबड करायचं काय कारण नाही, मिळणार तुम्हाला. काय होतं की आता परवा आम्हाला शहाद्याला वाटप करायचं आहे, उद्या शहाद्याला वाटप करायचं आहे. आणि आम्ही इथे सर्व आले, सर्व जिल्ह्यातले आले तरी देऊन टाकायचं म्हणून मी इन्स्ट्रक्शन दिलाय.
आणि मुंबईला गेल्यानंतर 50,000 किट साहेबांनी मंजूर करून आणले. प्रवीण दादा, तुम्ही साहेबांकडे गेले होते की नाही? मुंबईला कोण गेला? साहेब गेले. साहेबांनी कामगार मंत्र्यांना विनंती करून 50,000 किट साहेबांनी मंजूर करून आणले. माणसाला खोटं नाही बोलतायत, साहेब खरे आहेत म्हणून इथं येऊन बोलू शकता, खोट्याचे सोंग नाही करतायत. मी बरोबर बोलतोय की नाही? हा, जो माणूस खरा असतो ना तो असं छाती ठोक बोलतो. असं कोणी बी येऊन इथं गोवालपाट येऊन नाही बोलू शकत, तो पण प्रतिनिधी आहे, हो की नाही? हा, हे साहेबच करू शकतात, योजना साहेबच आणू शकतात, हे तुम्हालाही माहित आहे. तुम्ही कोणत्याही पक्षाचे असणार तरी तुम्हाला माहित आहे की ही योजना कोणी आणलेली आहे. म्हणून एवढीच विनंती आहे की जे आपल्यासाठी काम करतात, आपल्या अडीअडचणीला येतात, त्यांनाच आपण मानायचं, त्यांनाच मतदान करायचं असतं. मला हेच सांगायचं, या ठिकाणी थोडासा वाद झाला, हेच म्हणायचं आहे की साहेबांनी केलं नसतं तर साहेब इथं आले नसते. एवढं माणसाला खोटं बोलता येत नाही. साहेब आले म्हणून साहेबांना राग आला त्या गोष्टीचा. आणि साहेब अजून आम्ही साहेबांना विनंती करतो या ठिकाणी की साहेब, आम्हाला अजून 50,000 किट पाहिजे. आतापर्यंत 25,000 वाटले गेले ना प्रवीण दादा? 25,000 वाटले गेले, 25,000 शिल्लक आहेत. तर माझी साहेबांना विनंती आहे तुमच्या समोर, तुमच्या मार्फत, की साहेब, आम्हाला अजून 50,000 किट पाहिजे, कारण की खूप सारे लाभार्थी अजून राहिलेले आहेत. आणि एवढी चांगली योजना आहे की ही योजना जात पात पाहत नाही. कास्ट सर्टिफिकेट लागलं का तुम्हाला? नाही लागलं. कोणी तुम्हाला जात विचारली का? नाही विचारली. इतकी चांगली योजना आहे आणि ही योजना सर्वांना मिळते. कोणाचे इन्कम पाहत नाही, कोणाची नोकरी पाहत नाही, कोणाची शेती पाहत नाही, सर्वांना योजना मिळते.
सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित, नंदुरबार.